मालक एका तरी लेकराला कपडे घ्या. सुदामदेव बापाचं अंतकरण होतं दादा, शेवटी कसाही झाला तर तो बाप आहे. बापाला लेकरांनी चांगले कपडे घालू नये असं कधीच वाटत नसता. बापाची एकच तळमळ असते, माझ्या लेकरांनी चांगल्या कपड्यात राहावं, माझ्या लेकरांनी असं सुंदर दिसावं, माझ्या लेकरांना कसल्याच प्रकारची कमतरता पडू नये याच्यासाठी झगडणारा अहोरात्र म्हणजे तो फक्त या जगतामध्ये बापाशिवाय दुसरा कोणी नसतो दादा. अरे लेकराचे सगळे कोड कौतुक पुरवण्यासाठी रात्रंदिवस रक्ताचं पाणी हाडाचे काढ करणारा या जगतामध्ये बाप आहे. अरे कधी एखाद्या वेळेस आपल्या अंगावर घालायला सदरा चांगला नाही मिळाला तर बाप कधी कुणाकडे घराणा घेऊन गेला नाही, पण माझ्या लेकरांना अंगावर घालण्यासाठी चांगला कपडा असला पाहिजे, हे फक्त बापाची इच्छा असते. दादा बाप इतका विचार करतो लेकरांच्या भविष्यासाठी, तितका विचार जगतात दुसरं कोणी करत नाही. आपल्या अंगावरचा सदरा फाडला तर त्या टेलरकडे जातो आणि ह्याला तून म्हणतो शिवून दे, ह्याला ठिगळ लावून दे. ठिगळ लावलेले कपडे बाप वापरतो आणि लेकराला ब्रँड कंपनीचे कपडे आणून देणारा बाप असतो दादा. जरी आपली दाढी कठीण वाढली तर न्हाव्याच्या दुकानात जात नाही. न्हाव्याच्या दुकानामध्ये गेल्यानंतर त्या न्हाव्याला पन्नास शंभर रुपये जातील आणि त्या न्हाव्याला पन्नास रुपये घालण्यापेक्षा एक रुपयाची ब्लेड दुकानातून किराणा दुकानामध्ये जातो, एक रुपयाची ब्लेड आणतो आणि आपल्या हातानं घरी दाढी करतो. तेच पन्नास शंभर रुपये वाचून आपल्या लेकरांची वही होईल, आपल्या लेकराचं एखादं पुस्तक होईल, माझं लेकरू चांगलं शिकेल, माझं लेकरू एखाद्या चांगल्या पदापर्यंत जाईल, एखाद्या डिग्री हस्तगत करील, माझा नावाचं भविष्य उज्ज्वल करील. हीच बापाची एक पवित्र इच्छा अंतकरणात असते दादा. मी सांग सांगतो बघा, हमेशा सांगतो, कथेमध्ये सांगतो, कीर्तनात सांगतो, बापा इतका धैर्यशील पुरुष या जगतामध्ये दुसरा कोणी शोधून सापडणार नाही. ही सगळी महाराज लोक, सगळी कथाकार लोक आईचं गुणगान करतात. धन्यकुमार गुरुजी, कोणताही महाराज उठतो, आई माझी मायेचा सागर. अरे काय बाप काय आकाशातून पडला का काय? आईचंच गुणगान, आईचंच गुणगान. आईचं गुणगान करू नये या मताचा मी अजिबात नाही, पण बापाचं कुठंतरी वर्णन करत जा. अरे या मुलीच्या जातीवर खरं नैष्ठिक प्रेम करणारा जर कोण असेल तर तो फक्त बाप आहे. माय सुद्धा मुलीवर तितकं प्रेम करू शकत नाही. व्यासपीठावरून बोलतो मी.
मुलगी लग्नात यावी, मुलगी लग्नात आल्यानंतर त्या मुलीच्या लग्न सोहळ्याची तयारी करावी. ती एकुलती एक मुलगी त्याला असावी. मग आता लग्न जमल्यापासून त्याच्या अंतकरणामध्ये विचाराचं काहूर असं माजल्या जातं. आज माझी सोनुली दिदी मला सोडून आता काही दिवसात जाणार आहे, ती तिच्या दिल्या घरी जाणार आहे. पाहता पाहता लग्नाची तारीख यावी जवळ, लग्न काढण्याचा दिवस जवळ यावा, लग्न वर्तायचा दिवस जवळ यावा, लग्न वर्तण्यासाठी ती मुलगी त्या वधूवर मंडपामध्ये यावी, सगळी पाहुणे रावळे मंडळी बसलेली असावी. आता मात्र बापाच्या डोळ्यामध्ये आश्रूच्या धारा येणार, पण बाप असा संयम ठेवतो, संयम. आता जर मी रडत बसलो ना, आता माझ्या मुलीचा उद्या लग्नाचा मंडप कोण टाकील, आलेल्या पाहुण्या रावळ्यांना जेवू कोण घालील, आलेल्या पाहुण्या रावळ्यांचं स्वागत कोण करील. बाप डोळ्यात आसुरचा एक थेंब आणत नाही. हळदही लागते. पाहता पाहता लग्नाची घटिका जवळ येते. बाप त्या लग्न मंडपामध्ये आलेल्या पाहुण्यांचा प्रत्येकाचा आदरानं सत्कारानं मान खाली करून स्वागत करतो आणि एका खांबाला टेका देऊन उभा टाकतो. तो बाप असतो. ज्यावेळेस देवबाप्पा मंगलाष्टिका म्हणाय चालू करतात, सावधान म्हणून मंगलाष्टिका म्हणतात. एक मंगलाष्टिका झाली की बापाचा कंठ सद्गतीत होतो. दुसरी मंगलाष्टिका झाली, बापाला आता वाटतं की आता काय हंबरडा फोडू का काय, पण बापाला वाटतं आताही जर मी रडत बसलो, आलेले पाहुणे रावळे जीव कोण घालील, त्यांचा पाहुणचार कोण करील. सगळ्या पाहुण्या रावळ्यांना जीव घालतो, यथोचित सर्वांना निरोप देतो, कन्यादान करतो. कन्यादान केल्यानंतर ज्यावेळेस मुलीला पाठवायची वेळ येते ना दादा, आपण सगळे ही गोष्ट अनुभवलेली आहे. ज्यावेळेस आपली एकुलती एक मुलगी सासरला जाते त्यावेळेस सगळे नातलग पाहुणे रावळे जवळ बसलेले असतात आणि त्याच ठिकाणी बापाला वाटतं आता जर मी मुलीच्या जवळ गेलो तर माझी मुलगी माझ्या गळ्याला पडेल, हंबरडा फोडल्याशिवाय राहणार नाही, गलबडून रडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून बाप त्या मुलीच्या जवळ जाण्याचं टाळतो दादा, टाळतो. पाहता पाहता ती मुलगी ज्या गाडीमध्ये बसून जाणार आहे त्या गाडीच्या जवळ येते आणि जाता जाता तेवढ्या गर्दीमध्ये बारीक नजरेनं माझा बाप कुठं आहे हेच बघत असते. तिच्या नजरेला तिचं कोणी दुसरं दिसत नाही, फक्त माझा बाप कुठं आहे हिची शोधाशोध ती मुलगी करते. सगळ्या लग्नाचा सोहळा एक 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 पैसा गोळा करू गोळा करून माझ्या मुलीचं लग्न जेणेकरून चांगलं कसं होईल याचा रात्रंदिवस विचार करणारा बाप असतो. जशी मुलगी सासरला जाते ना तसा बाप एका बाजूला उभा टाकलेला असतो. मुलगी म्हणते माझा बाप कुठं आहे.
एका कोणत्या तुबा टाकलेला जसा मुलीनं बाप बघितला, मुलगी नवऱ्याला जे गाठ बांधलेली असती ती गाठ टाकून देते, पळत पळत जाते. पहिल्यांदा मिठी कोणाला मारीत असेल तर ती फक्त आणि फक्त बापाला मारते दादा. जशी बापाला मिठी मारते आणि आपल्या डोळ्यातल्या अश्रूच्या धारांना वाट मोकळी करून देते, तरी बाप आपल्या डोळ्यातून एकही अश्रूचा थेंब गाळत नाही. किती संयम असतो बापाकडं. त्या दिदीच्या पाठीवरून हात फिरून म्हणतो, अगं दिदी नको काळजी करू, मी आहे मी. अगं तुझा बाप ज्या जीवनामध्ये जोपर्यंत श्वासात श्वास आहे, जोपर्यंत जिवंत आहे, ते वेळेस अर्ध्या रात्री तू मला कॉल कर, तुझ्यासाठी तुझा बाप अर्ध्या रात्री तुझ्यासाठी केव्हाही उभा आहे. एवढा लेकीच्या जातीला आणि लेकीच्या नात्याला धीर देणारा या जगात बाप असतो दादा. घाबरू नको, मी येईना तुझ्या पाठीमागं. तिची समजूत काढतो आणि तिला गाडीमध्ये पाठवून देतो. सगळ्या बँडवाल्याचे पैसे देतो, मंडपवाल्याचे पैसे देतो, आचार्याचे पैसे देतो, सगळ्यांचे पैसे देतो. मग आता बापाचा मात्र आता बांध फुटतो. बाप पळत पळत घरात जातो, दरवाजा लावतो, चार भिंतीच्या मध्ये खोलीच्या आत जातो, दरवाजा लावतो, पलंगावर पडतो आणि उशी तोंडाखाली घेऊन ढसा ढसा आपल्या अश्रूला वाट मोकळी करून देणारा फक्त बाप असतो. अरे जगामध्येच रडलं पाहिजे, लोकादेखत रडलं पाहिजे म्हणजे काय प्रेम दिसतं का? फक्त बायाच्या जातीला एवढंच माहित आहे, थोडंच काही झालं की चार लोकांमध्ये त्यांच्या डोळ्यात पाणी येतं, पण बापाच्या पुरुषाच्या डोळ्यामध्ये कुठेही पाणी येत नाही ना दादा. एवढा संयमाचा समुद्र म्हणजे बाप असतो दादा. या जगतामध्ये बापाची जागा कोणी घेऊ शकत नाही, हा, हे लक्षात राहू द्या. बाप गेलेल्याचं दुःख काय असतं आमच्यासारख्याला विचारित जा. कधी कधी मला सुद्धा विचार वाटतो, अरे मी किती होतो, आठवीला होतो बघा, आठवीला नामदेवा शिकायला. हांडे गुरुजींना बघितलंय आपण सगळे. आठवीला असताना काय कळत होतो, काय बापाचं सुख आम्ही उपभोगलंय, काय बापाच्या सुखाचा माझ्या तरी जीवनात आनंद आहे. मला मिशी सुद्धा फुटली नव्हती ना. आठवीला असताना माझा बाप माझ्या देवानं हिरावून घेतलाय. पण बाप गेल्यानंतर जी दुःखाची चटके सोसावे लागतात तितके चटके कोणीच सहन करू शकत नाही बुवा. त्याच्या झळा वेगळ्याच आहेत. बापाचं दुःख फार अलौकिक आहे बाबा. अरे घरात नुसता खुर्चीवर बसणारा असू द्या, पण बाप असला पाहिजे. हा? ज्या घरामध्ये नुसता खुर्चीवर बसणारा बाप नुसता खुर्चीवर बसून जरी राहिला ना, त्या घराकडे तिरप्या नजरेनं बघायची कोणाची माय येत नाही, कोणाची हिंमत होणार नाही.